नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात 2 दिवसांपूर्वी दोन गटात हाणामारी झाली होती. त्यावेळी रुग्णाला इंजेक्शन देण्यासाठी एक नर्स तिथे उपस्थित होती. या राड्यामध्ये ती अडकून गेल्याने ती घाबरून गेली होती. या घटनेचा तिने मोठा धसका देखील घेतला. झालेल्या प्रकारामुळे जिल्हा रुग्णालयातील नर्स व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या पार्श्वभूमीवर आज जिल्हा रुग्णालयातील 200हून अधिक नर्सेसनी काळ्या फीत लावून काम केले व कायमस्वरूपी बंदूकधारी सुरक्षा रक्षक नियुक्तीची मागणी देखील केली. रुग्णांना वेठीस न धरता मागणी पूर्ण होईपर्यंत काळ्या फीत लावून काम करणार आहोत व तातडीने सुरक्षा रक्षक नियुक्त केला नाही तर काम बंद आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नाशिक जिल्हा नर्सेस असोसिएशनच्या अध्यक्षा पूजा पवार, सरचिटणीस कल्पना पवार व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. नर्सेसच्या वतीने जिल्हा शल्यचिकित्सकांना निवेदन देण्यात आले आहे. त्यात म्हटले आहे की गेल्या 4-5 महिन्यांपासून ठराविक व्यक्ती ही विविध उपजिल्हा रुग्णालये, ग्रामीण रुग्णालये व खाजगी हॉस्पिटलमधून अतिजोखमीचे रुग्ण दाखल करून घेतात. असे जोखमीचे रुग्ण ज्या वॉर्डात दाखल असतील त्या वॉर्डातील परिचारिका व कर्मचाऱ्यांना वेठीस धरून चित्रीकरण करून दबाव आणतात. तसेच कर्मचाऱ्यांवर आरोप करून त्यांच्या निलंबनाची कारवाई करण्यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात. अशा 3-4 घटना यापूर्वी घडल्या आहेत. या दबाव टाकणाऱ्या व्यक्तींवर कारवाई व्हावी, तसेच जिल्हा रुग्णालयात बंदूकधारी सुरक्षा रक्षक असावा. या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काळ्या फीत लावून काम करणार आहोत, असे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. आज सर्व नर्सेसची बैठक जिल्हा शल्यचिकित्सक चारुदत्त शिंदे यांच्या समवेत झाली. यावेळी नर्सेसनी आपल्या अडचणी त्यांच्यासमोर मांडल्या. या बैठकीत सकारात्मक चर्चा होऊन उद्या पोलीस आयुक्तांसमवेत बैठक घेऊन बंदूकधारी सुरक्षा रक्षकाची मागणी करू, असे आश्वासन शिंदे यांनी सर्व नर्सेस यांना दिले. Dainik Bhramar, Nashik.